खरंच म्हणजे त्या ह्याच्यामध्ये सगळ्या माहोलमध्ये तुम्ही घेऊन गेला, खूप छान वाटलं एकदम. आता आपल्या समूहातले सगळ्यात छोटी मुलगी समोर येते. कोणतं गाणं म्हणणार आहे ते मला सुद्धा अजून नीट माहिती नाही आहे. आधी चाललं होतं पाणीचं पाणीचं उघडे, आता काहीतरी बदललेलं दिसतंय. खूप पूर आलेला होता वाटतं. या
करते. मी गाणार आहे रुपेरी वाळूत आणि गीत आहे शांताराम नांदगावकर यांनी लिहिलेलं. गायिका आहेत आशा भोसले आणि संगीतकार आहेत अनिल अरुण. तर झेला मला थोडासा.
रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना जवळ घेना, बनात येना जवळ घेना. चंदेरी चाहूल लावित प्रीतीत येना, चंदेरी चाहूल लावित प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. बेधुंद आज आसमंत सारा, कुंजात गात मंद धुंद वारा, दाटे उरी पिया तुझा इशारा, देहावरी फुले असा शहारा, तुझा इशारा असा शहारा. हय रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, चंदेरी चाहूल लावित प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना. लाजेत आजही फुले नहाती, गाली अनाद प्रीत गीत गाती. तू ये निशाशी करे पुकारा, दे प्रिया मला तुझा निवारा, तुझा निवारा, तुझा निवारा. हाय रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना, बनात येना, जवळ घेना. चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना, चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना, ला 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 ला, जवळ घेना.